Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचे नाव आहे परीस कथा. मुलांनो, संत नामदेवांच्या गोष्टी ऐकल्या का तुम्ही? आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती आहे परिसा भागवत या ब्राह्मणाची. भागवत नावाचा एक ब्राह्मण pandharpur आत नामदेवांच्या घराजवळच राहत असे. तो खूप विद्वान होता. तो rukmini चा निस्सीम भक्त होता. त्याने rukmini मातेचे एक अनुष्ठान केले, त्यामुळे rukmini देवी त्याच्यावर प्रसन्न झाली आणि तिने त्याला दर्शन दिले. देवी म्हणाली,
भागवता, हवं ते माग, काय देऊ तुला?
आई, मी धन्य झालो तुझ्या दर्शनाने. मला सदैव तुझी भक्ती करायची आहे. माझ्या प्रपंचाच्या चिंतेमुळे तुझ्या भक्तीत कोणताही अडथळा येऊ देऊ नकोस.
परिसा, मी तुला एक दगड देते. तो साधासुधा दगड नाही, तो परीस आहे. त्याचा स्पर्श लोखंडाला झाला की त्या लोखंडाचे सोने होईल. असा हा परीस नीट सांभाळून ठेव. त्याने तुझ्या घरची सगळी गरिबी नाहीशी होईल आणि तुझी चिंता मिटेल.
असे म्हणून देवीने भागवताला परीस दगड दिला आणि ती लुप्त झाली. देवीने परीस दिला म्हणून भागवताचे नाव परिसा भागवत असे पडले असावे. परिसा भागवताने मग तो परीस आपल्या बायकोला म्हणजेच कमलजा हिला दाखवला. तिलाही परीस पाहून खूप आनंद झाला. काही दिवसातच परिसा भागवताच्या घरची परिस्थिती सुधारू लागली. तो श्रीमंत होऊ लागला. त्यासोबत त्याचे वागणे सुद्धा लोभी आणि गर्विष्ठ होऊ लागले. एके दिवशी कमलजा आणि नामदेवांची बायको राजाई या दोघी नदीवरून पाणी भरून घरी जात होत्या. राजाईला माहिती होते की कमलजाच्या घरची परिस्थिती अचानक चांगली होऊ लागली आहे. ती कमलजाला म्हणाली,
आमचे घरधनी सतत विठ्ठल विठ्ठल करीत बसतात. घरात खाणारी तोंडे खूप आहेत, पण अन्न मात्र नाही. काय करावे कळतच नाही.
rukmini आईनं प्रसन्न होऊन आम्हाला परीस दिला आहे. लोखंडाला तो लावला की त्याचे सोने होते. देवीच्या कृपेने आम्ही सधन झालो आहोत. मी थोडा वेळ तुला हा परीस देते, तूही तुला हवे तेवढे सोने करून घे. ए पण मला दगड थोड्या वेळात दे हां.
मग कमलजेने राजाईला आपल्याकडचा परीस आणून दिला. परीस पाहून राजाई खुश झाली. तिने नामदेवांना मात्र काही कळू दिले नाही. घरातील लोखंडाला परिसाचा स्पर्श करून त्याचे सोने करून घेतले. ते सोने विकून राजाईने वाण्याकडून सामान आणले. सर्वांना थोडे थोडे कपडे आणले. तिने खूप दिवसांनी बराच सारा स्वयंपाक केला.
थोड्या वेळाने नामदेव घरी आले. घरात एवढा शिजलेला स्वयंपाक पाहून आणि नवीन आणलेल्या गोष्टी पाहून नामदेव राजाईला म्हणाले,
राजाई, अगं या सगळ्या गोष्टी आपल्याकडे कशा आल्या?
तुम्ही आधी पोटभर जेवून घ्या बरं.
नाही राजाई, तू आधी सगळी माहिती दे मला, तरच मी जेवण करीन.
नामदेव काही ऐकेनात. शेवटी राजाईने परिसाबद्दल सर्व काही सांगून टाकले. त्यावर नामदेव म्हणाले,
पाहू मला तो परीस.
राजाईने घाबरतच नामदेवांना परीस दाखवला. नामदेव लगेचच तो परीस घेऊन चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर गेले. त्यांनी तो परीस नदीमध्ये फेकून दिला आणि ते परत आले. इकडे परिसा भागवत आपल्या घरी परीस शोधू लागला. नेहमीच्या जागी परीस न मिळाल्यामुळे त्यांनी कमलजाला हाक मारली.
कमलजे, अगं परीस कुठे आहे?
हो, नामदेवांची बायको राजाई हिला मी थोड्या वेळासाठी परीस दिला. ती बिचारी गरिबीने गांजली आहे हो. मला वाटले परिसामुळे तिला थोडी मदत होईल, पण आत्ता लगेच आपण त्यांच्या घरी जाऊ आणि परीस घेऊन येऊ.
परिसाला नामदेवांवर आधीपासूनच राग होता. आता तो जास्तच चिडला. मग परिसा आणि कमलजा दोघेही नामदेवांच्या घरी आले. कमलजा म्हणाली,
राजाई, आमचा परीस दे ग बाई, ठेवलायस ना ग जपून नीट.
राजाई काही बोले ना. तेवढ्यात परिसा भागवतच म्हणाला.
नामदेवा, कुठे आहे माझा परीस? तुला लोभ सुटला की काय? कुठे लपवला आहेस माझा परीस?
परिसा, मला कोणताही लोभ सुटला नाहीये. तू एवढा मोठा देवी भक्त, असा संपत्तीचा हव्यास बरा नव्हे. मी माझ्याजवळ परीस ठेवला नाहीये. ज्या परिसाने बुद्धी आणि भक्ती भ्रष्ट झाली तो परीस मी चंद्रभागेत फेकून दिलाय. विश्वास नसेल तर नदीत जाऊन बघ.
नामदेवा, आत्ता चल, नदीतून काढून दे माझा परीस.
मग ही सगळी मंडळी नदीवर गेली. नामदेवांनी चंद्रभागेला नमस्कार केला. सतत त्यांच्या तोंडातून पांडुरंगाचे नाव येत होते.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
असे म्हणत ते पाण्यात उतरले आणि खाली वाकून ओंजळभर खडे बाहेर काढले.
भागवता, यातला कोणता परीस आहे तुझा? तो शोधून घे.
Parisa bhagwat चकित झाला. इतके परिसाचे दगड! मग ते सगळे जवळ असलेल्या एका घरात गेले. ते सगळे दगड परिसाने मग काही लोखंडी गोष्टींना लावून पाहिले तर काय, सगळ्या वस्तू सोन्याच्या झाल्या. म्हणजे खरंच ते सगळेच दगड परीस होते. नामदेवांचा हात लागून चंद्रभागेतील दगड परीस बनले होते. परिसा भागवताला लाज वाटली. त्याला आपली चूक कळली. मग परिसाने सगळे परिसाचे दगड चंद्रभागेत फेकून दिले. त्यांनी नामदेवांचे पाय धरले.
नामदेवा, मला माफ कर. तुझ्या भक्तीमध्ये कुठेही मोहाला जागा नाही. लोभामुळे माझी भक्ती अपुरी आहे. कृपा कर आणि मला तुझा शिष्य म्हणून स्वीकार.
मग नामदेवांनी परिसा भागवताला आपला शिष्य बनवले. तुम्हाला माहिती आहे का, परिसा भागवत हा नामदेवांचा पहिला शिष्य आहे. ती भक्ती श्रेष्ठ ज्याने माती आणि सोने समान वाटते. मोह हा फार वाईट. हा उपदेश नामदेवांनी परिसा भागवताला केला. मुलांनो, तुम्ही पण हा उपदेश लक्षात ठेवा.